नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी बांधवांना मिळणाऱ्या 5 योजनांचा लाभ, तर मग त्या 5 योजना कोणत्या आहे आणि या 5 योजनांचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांना नक्की केव्हा मिळणार आहे? मित्रांनो, आता महायुती सरकार विधानसभा निवडणूक जी पार पडलेली आहे तर त्यामध्ये महायुती सरकारने बरेच घोषणा केल्या होत्या आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणि शेतकरी बांधवांनी सुद्धा त्या घोषणांवरती विश्वास ठेवून महायुती सरकारला मोठ्या प्रमाणावरती बहुमत दिलेला आहे आणि भूतो ना भविष्य असं त्यांना निवडून दिलेलं आहे. तर मग आता निकालही लागलेला आहे आणि सर्व शेतकरी बांधवांना आशा लागलेली आहे ती म्हणजे सरकारकडून ज्या काही घोषणा करण्यात आलेल्या होत्या आपल्या जाहीरनाम्यामध्ये, तर त्या घोषणा केव्हा पूर्ण होतील? तर मित्रांनो, याचबद्दल आता शेतकरी बांधवांना ज्या 5 योजनांचा लाभ भेटणार आहे तर मग त्या 5 योजना कोणत्या आहेत, त्या योजना आता कशा प्रकारे आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत आणि त्या नक्की केव्हा पोहोचवल्या जाणार आहे, यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम त्या 5 योजना कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. त्यामध्ये आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, त्यानंतर तिसरी जी महत्त्वाची जी योजना आहे ती म्हणजे पीक विमा योजना. ज्या योजनेची आपण सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहोत ती म्हणजे पीक विमा योजना. त्यानंतर मित्रांनो, लाडकी बहीण योजना असेल, या ज्या योजना आहेत तर या योजनांचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. तर मग जाणून घेऊया सविस्तर या योजनांची माहिती. मित्रांनो, त्यानंतर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना जी आहे ती सुद्धा या योजनेमध्ये सामील आहे. तर यामध्ये पहिली महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी नवीन वर्षाची सुरुवात ही आनंददायी ठरणार आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला आहे. विचार करून 5 महत्त्वपूर्ण योजनांच्या माध्यमातून आता शेतकरी बांधवांना मोठी मदतही देणार आहे. मित्रांनो, या योजनेमुळे राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला किमान 50 ते 60 हजार रुपयांचा लाभ हा मिळणार आहे. तर या निर्णयामुळे नवीन वर्षाचा पहिला आठवडा जो आहे तो शेतकरी बांधवांसाठी विशेष ठरणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना, आता या योजनेची सुरुवात 2017 मध्ये झाली होती. त्यावेळी 44 लाख शेतकरी बांधवांना 18,762 कोटी रुपयांची कर्जमाफी सुद्धा देण्यात आली होती. मात्र सॉफ्टवेअरमधील त्रुटींमुळे 6,56,000 शेतकरी बांधव या योजनेपासून वंचित राहिले. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या शेतकऱ्यांना देखील आता कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा केली आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. मित्रांनो, त्यानंतर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना, ही जी योजना आहे तर ही योजना शेतकऱ्यांना पीक कर्जाचा बोजा कमी होण्यास मदत करेल. या योजनेअंतर्गत 3 लाख रुपयांपर्यंतचं पीक कर्ज हे वेळेत परतफेड करणाऱ्या शेतकरी बांधवांना 3% व्याज सवलत अनुदानही दिलं जातं.
चालू वर्षासाठी या योजनेमध्ये 72 कोटी 42 लाख रुपयांची तरतूद सुद्धा करण्यात आली. आता या निधीतून शेतकऱ्यांना त्यांच्या व्याज सवलतीचा लाभ हा मिळणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही जी योजना आहे तर ही तिसरी योजना आहे. 2019 मध्ये ही योजना सुरू करण्यात आली आणि यामध्ये शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपयांचं अनुदान सुद्धा दिलं जातं. आतापर्यंत 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 5,190 कोटी रुपयांची कर्जमुक्ती किंवा पैसे जमा करण्यात आले आहेत. उर्वरित पात्र शेतकऱ्यांना लवकरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही योजना देखील शेतकऱ्यांमध्ये नियमित कर्जफेडीची सवय वाढवण्यास मदत करेल. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची योजना, ज्या योजनेचा आपण संपूर्ण शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहोत दिवाळी अगोदरपासून, कारण दिवाळी अगोदरपासून आपण ऐकत आहोत की पीक विमा आपला दिवाळी अगोदर माफ होणार आहे, दिवाळी नंतर होणार आहे, त्यानंतर निवडणुकीपूर्वी होणार आहे, त्यानंतर आचारसंहिता नंतर होणार आहे. आपण फक्त आणि फक्त वाटच पाहत आहोत, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही ते जमा झालेलं नाही. तर मित्रांनो, आता 2024च्या खरीप हंगामातील राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकरी बांधवांनी या योजनेमध्ये सहभाग नोंदवला होता. तर रब्बी हंगामात 66 लाख शेतकरी होते, त्यामध्ये 66 लाख शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला आहे. यातून शेतकऱ्यांमध्ये पीक विम्याबाबत वाढती जागरूकताही दिसून येते. मागील वर्षी या योजनेसाठी 2000 कोटी रुपयांची तरतूद होती, तर चालू वर्षी ती वाढवून 5144 कोटी रुपये करण्यात आली आहे. आता या योजनेमुळे काय होतं, तर या योजनेमुळे शेती व्यवसायाला चालना मिळते. शेतकरी बांधवांचं जे नुकसान होतं मोठमोठ्या प्रमाणामध्ये, दुष्काळ असेल, पूर परिस्थिती असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, या सर्वांमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी जर हा पीक विमा आपल्या शेतकरी बांधवांना मिळाला, खरं तर या पीक विम्याने काही होत नाही, परंतु थोडीशी मदत आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच होते. तर मित्रांनो, ही होती 5 योजनांबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.